Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. उल्हासनगर येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एका हसत्या खेळत्या कुटुंबाची वाताहत झाली आहे. पत्नी आणि मुलीची हत्या करून एका व्यक्तीने जीवन संपवलंय. उल्हासनगर कॅम्प नगर 1 मध्ये ही घटना घडली. आर्थिक विवंचनातून त्यांनी हे पाऊल उचलले असल्याचं समोर आलंय. एकाच कुटुंबातील 3 जणांचा मृत्यू झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. फक्त राज्यातच नव्हे तर गेल्या 48 तासांसाठी देशातील हवामानाचा आढावा घेतल्यास बहुतांश भागामध्ये सातत्यानं काही बदल झाल्याचं दिसून आले. त्यातच बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या शक्ती या चक्रीवादळानं वाऱ्याची दिशा बदलल्यानं कमी जास्त स्वरूपात त्याचा थेट परिणाम राज्यातील हवामानावरही होताना दिसून येत आहे. या चक्रीवादळाच्या धर्तीवर पश्चिम बंगाल, ओडिशा आणि बांगलादेश येथे जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर महाराष्ट्राच्या कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मुंबई क्षेत्रावर पूर्वमोसमी वारे आणि वादळी पावसाचा प्रभाव दिसून येत आहे. पुढील 48 तासांसाठी अर्थात 18 मे पर्यंत रायगड जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाच्या सरी कोसळणार असल्याचा इशारा देण्यात आला असून दरम्यान ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत. प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार या दरम्यान ढगांच्या गडगडाटासह विजा चमकण्याची शक्यता असून नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. बीड जिल्हा पुन्हा एकदा चुकीच्या बातमीनं चर्चेत आलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनलाय. असं असताना एका तरुणाचं अपहरण करून मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या घटनेने पुन्हा एकदा बीड हादरलंय. बीडवरून ST प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्याचे अपहरण करून अमानुष मारहाण करण्यात आली. ही धक्कादायक घटना अंबाजोगाई शहरात घडली असून मारहाण करण्यात आली आहे. 4 आरोपींविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 3 आरोपींना पोलिसांनी CCTVच्या मदतीने ताब्यात घेतले, तर अन्य एक जण फरार आहे. गोकुळ दूध संघाच्या राजकारणाला पुन्हा एकदा उकळी फुटल्याचं पाहायला मिळतंय. गोकुळचे विद्यमान अध्यक्ष अरुण कुमार डोंगरे यांनी राजीनामा द्यायला नकार दिलाय. तसेच सतेज पाटील आणि हसीन मुश्रीफ यांच्या ठरलेल्या फॉर्म्युलानुसार डोंगरे 15 मे रोजी राजीनामा देणार होते. मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर डोंगरे यांनी युटर्न घेतलाय. त्यामुळे डोंगरेंची ही भूमिका म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ आणि माजी मंत्री सतेज पाटील या जिल्ह्यातील नेत्यांना मोठा धक्का मानलं जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. यावर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. या संदर्भात आता राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया देताना मोठं वक्तव्य केलं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात प्रस्तावही नाही आणि चर्चाही नाही, असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या काही दिवसांपासून भारत पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. यावरून अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यातच आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या मुद्द्यावर भाष्य केलं. भारत पाकिस्तानच्या हवाई दलाचे मोठे नुकसान केले असले तरी युद्धविरामामुळे भारताचे प्रचंड नुकसान झाले, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. आज आपण पाहिले की मिलिटरीला पुन्हा एकदा एन्काउंटर करण्याची वेळ आली आहे. युद्ध थांबवण्याची मागणी आली त्यावेळी भारतात त्यांचे अड्डे किती, त्यांनी ट्रेन केलेली माणसे किती अस्तित्व आहेत हे माहिती करून घेतली असती तरी सगळ्या गोष्टी पाकिस्तानकडून मिळवून घेतल्या आल्या असत्या, तर आम्हाला जम्मूत गावगाव हिंडून कोण अतिरेकी आहे हे शोधण्याची गरज पडली नसती, असा टोला प्रकाश आंबेडकर यांनी लगावलाय. महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपलाच झेंडा फडकावा यासाठी राजकीय पक्षातून विशेष रणनीती आखली जात आहे. असे असतानाच राज्याच्या राजकारणात महत्त्वाचे स्थान असलेल्या MIM या पक्षाने मोठा निर्णय घेतलाय. या पक्षाने घेतलेल्या निर्णयाचा फटका आता महाविकास आघाडीला बसतो की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. MIMने घेतलेल्या या निर्णयाबाबत पक्षाचे नेते इम्तियाज जलील यांनी सविस्तरपणे माहिती दिली आहे. ते मुंबईत बोलत होते. यावेळी आमचा पक्ष महानगरपालिकेच्या निवडणुकांसह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका लढणार आहे असं त्यांनी सांगितलंय. MIMच्या या निर्णयामुळे महाविकास आघाडीला मतविभाजनाचा फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भिवंडीत 1986 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला होता. 39 वर्षांपासून हा पुतळा शहरवासियांसाठी प्रेरणेचे प्रतीक ठरलाय. मात्र काळाच्या ओघात या पुतळ्याला अनेक ठिकाणी तडे गेले असून त्याची झीज झाली आहे. त्याची झीज झाल्याचं निदर्शनास आलं आहे. ही बाब लक्षात घेता प्रशासनाकडून पुतळ्याच्या पुनर्बांधणीसाठी तब्बल 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. नव्याने उभारला जाणारा हा पुतळा अधिक भव्य, आकर्षक आणि मजबूत असेल अशी माहिती भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेने दिली आहे. महायुतीमध्ये भाजपसह शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या व नव्या नेतृत्वाला संधी देण्याच्या हालचाली सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यातच परभणी जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण येथील शिवसेना जिल्हा अध्यक्षपदी नवा चेहरा दिल्याने मावळते जिल्हा अध्यक्ष व शिवसैनिकांनी रोष व्यक्त केलाय. तसेच शिवसेनेच्या नव्या जिल्हाध्यक्षांची निवड म्हणजे शिवसेना पक्ष भाजपच्या दावणीला बांधणे होय असे व्यंकटेश शिंदे यांनी म्हटलंय. या प्रकरणी आपण पक्ष नेतृत्वाकडे दाद मागणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.